जंगलात राहणारा बहेलिया भिल्ल आपल्या पत्नीच्या बरोबर राहायचा. नित्य नियमाने भगवान भोलेनाथाची त्यांना आराधना करावी, नित्य नियमाने पूजा अर्चना करावी. आणि त्याचा एक नियम होता, रोज दररोज भगवान भोलेनाथाच्या पिंडीवर चितेचा चितेचा ताजा ताजा भस्म शंकराच्या पिंडीला नेऊन लावायचा. उज्जैन शहरापासून उज्जैन पासून जवळच काही अंतरावर तो राहत होता. भगवान महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये जायचा, रोज भगवान भोलेनाथाच्या पिंडीला तो भस्म लावायचा, चितेचा ताजा ताजा भस्म लावायचा. आणि चितेचा ताजा ताजा भस्म लावून सज्जना हो आपली पूजा पूर्ण करायचा. आणि पूजा पूर्ण झाल्यानंतरच जेवण करायचा, त्याच्या अगोदर जेवणच करत नव्हता. एक दिवस माझ्या भोलेनाथाने त्या बहेलियाची, त्या भक्ताची परीक्षा घेतली. चितेचा ताजा भस्म भोलेनाथाला लावल्याशिवाय भोजन नाही करत ना हा. मग भोलेनाथाने परीक्षा घेतली. एक दिवस भयंकर पाऊस सुरू झाला. दिवस निघण्याच्या आधी पाऊस सुरू झाला. आता तरी पाऊस उघडल, नंतर तरी पाऊस उघडल, वाट बघू लागला. पाऊस काय उघडेच ना. हताश झाला, हैराण झाला, वाट पाहतो आहे, सूर्याचं दर्शन होत नाही, आभाळ आभाळ आले आहेत, सूर्य दर्शन होत नाही, पाऊस काय बंद होत नाही. भोलेनाथाला प्रार्थना करतोय पण पाऊस चालूच आहे. दिवस मावळतीला जाऊ लागला. दिवसभर भोजन नाही केलं. पत्नी ती सुद्धा धर्मपत्नी आहे, पतिव्रत आहे. त्याची पत्नी त्याला म्हणते, मालक दिवस मावळतीला चाललाय, भोजन करून घ्या ना मालक. तो म्हणला, जोपर्यंत माझा नियम पूर्ण होत नाही, चितेचा ताजा भस्म महादेवाच्या पिंडीला नेऊन लावत नाही, तोपर्यंत भोजन नाही करू शकत. कारण तो बहेरूपी बहेलिया आपल्या पत्नीला म्हणू लागला, ग आज चितेचा ताजा भस्म नाही भेटला, भोजन नाही करू शकत. पत्नी म्हणली, जर तुम्हाला मालक मी तुमची अर्धांगिनी आहे आणि तुमचा नियम, तुमचं व्रत जर तुटणार असेल, तुमचा नियम भंग होणार असेल ना मालक, तर या शरीरात काय ठेवलेलं आहे? हाडामासाचा देह आहे माझा, मी एक तुमची अर्धांगिनी आहे, मी तुमची धर्मपत्नी आहे आणि हे शरीर जर तुमच्या कामाला नाही आलं तर काय उपयोग या शरीराचा? त्या अर्धांगिनीने सांगितलं, मालक आता एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस झाले, तुमच्या पोटात अन्नाचा कण नाही मालक, आणि तुम्ही तर ठरवलंय महादेवाच्या पिंडीला चितेचा ताजा भस्म लावल्याशिवाय भोजन करणार नाही म्हणून. जर मालक असे जर तुमच्या मनातली इच्छाच असेल भोजन चितेचा ताजा भस्म मिळाल्याशिवाय भोजनच करणार नाही, असा जर तुमचा पण केलेला तुम्ही असेल तर मी सुद्धा तुमची जर प्रतिज्ञा असेल तर ती प्रतिज्ञा माझी सुद्धा आहे, कारण मी तुमची अर्धांगिनी आहे. तुमच्या पावलावर पाऊल टाकून चालणं माझं कर्तव्य आहे, माझं कर्म आहे, तोच माझा धर्म आहे. तुम्हारे सुख में मेरा सुख और मेरे तुम्हारे दुख में मेरा दुख है. तुमचा नियम तो माझा नियम. मालक चितेचा ताजा भस्म पाहिजे ना तुम्हाला, चला चिंता करू नका मालक, तीन दिवस झाले पाऊस काय बंद होत नाही, ही भोलेनाथाची परीक्षा असेल मालक, चिंता करू नका, आज मी देते तुम्हाला माझ्या ताजा भस्म देते, चितेचा ताजा भस्म. मालक म्हणला, अगं कुठून आणून देतेस, तीन दिवस झाले मुसळधार पाऊस चालू आहे, एक बी चिता पेटली नाही, गावात बी नाही, पंचकृषीत कुठंच पेटली नाही, एक बी चिता पेटली नाही, पा तू चितेचा भस्म कुठून आणून देणार आहेस? म्हणली, मालक चिंता करू नका, देणार म्हणजे देणार. अगं पण कसा देणार? ती म्हणू लागली, मी धर्मपत्नी आहे तुमची, अर्धांगिनी आहे, तुमच्या पावलावर पाऊल टाकणं हे माझं कर्तव्य आहे, तुमच्या सुखामध्ये सुख मानणं, तुमच्या दुःखात दुःख मानणं हे माझं कर्तव्य आहे. तुमचा नियम तो माझा नियम. ज्या वेळेला तुमच्या बरोबर मालक लग्नाचे सात फेरे मारले होते त्याच वेळेला मी ठरवलं होतं की आजपासून माझं संपूर्ण जीवन तुमच्या चरणावर अर्पण आहे. चितेचा भस्म पाहिजे ना मालक तुम्हाला? मालक मी सांगते त्याप्रमाणे करा. फक्त घरातलं आपल्या या झोपडीमधलं सगळं सामान बाहेर काढा, काढा सामान सगळं बाहेर. झोपडीतलं सामान सगळं बाहेर काढलं गेलं. पत्नीनं सांगितलं, मालक त्या कोपऱ्यात ठेवलेली ती रॉकेलची डिझेलची कॅन बाहेर काढा.
सगळं साहित्य बाहेर काढलं, डिझेलची कॅन बाहेर काढली आणि आतमध्ये पत्नी बसली जाऊन. आतमध्ये बसून पत्नी म्हणते, मालक या झोपडीवर हे डिझेल टाका, रॉकेल टाका, हातात काडी पेटी घ्या मालक आणि या झोपडीला आग लावा. नवऱ्यानं हातात काडी पेटी घेतली, रॉकेल डिझेल टाकलं त्या झोपडीवर. बायको आतमध्ये बसले, बाहेरून घराचं दार बांध बंद केलाय दरवाजा, आणि नवऱ्यानं सज्जन हो काडी वडली, आग पेटवली, धडा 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 ती झोपडी जळायला लागली. जशी झोपडी जळाली, आतमध्ये पत्नीची खोपडी बी जळाली, बायको बी जळून भस्म झाली. थोड्या वेळाने आग शांत झाली. लगेच त्या बायकोचा आपल्या स्वतःच्या पत्नीच्या चितेचा ताजा ताजा भस्म घेतला, टोपल्यामध्ये भरला आणि धावतच गेला भगवान महाकालेश्वराच्या दरबारामध्ये. पडत्या पावसामध्ये गेला. चितेचा ताजा ताजा भस्म, आपल्या पत्नीच्या चितेचा ताजा भस्म महादेवाच्या भगवान महाकालेश्वराच्या पिंडीला लावू लागला. चितेला ताजा भस्म लावला आणि कडकडून मिठी मारली, दर्शन घेतलं, रडू लागला. पत्नीची आठवण येऊ लागली. महादेवाची आज पूजा खंडित झाली नाही म्हणून त्याला आनंदही वाटू लागला आणि पिंडीला कडकडून मिठी मारली, दर्शन घेतलं, दोन पावलं मागं सरकून उभा राहिला हात जोडून. जसा हात जोडून उभा राहिला, डोळे बंद केले, महादेवाचं स्मरण करू लागला. थोड्या वेळानं एक मिनिटानं डोळे उघडून पाहतो तर त्याच्या डाव्या बाजूला कुणीतरी उभं होतं. कोण उभं होतं त्यानं पाहिलं तोंडाकडे तर त्याची स्वतःची धर्मपत्नी, त्याचीच धर्मपत्नी त्याच्या डाव्या बाजूला उभी दिसली. तिला म्हणू लागला, ग तू इथं कशी काय? तुला तर मी माझ्या हातानं जाळून आलोय, तुझ्या अंगाची राख मा भोलेनाथाच्या पिंडीला लावली मी, आणि तू इथं उभी कशी काय? मालकीन म्हणते, मालक जिसके लिए आपने मुझे जलाया, जिसके लिए आपने मुझे जलाया उसी ने मुझे जिलाया. ज्याच्यासाठी तुम्ही मला जाळलं त्यानेच मला तुमच्यासाठी पुन्हा जिवंत केलं. नियम बदलला नाही ना, पत्नीला जीवदान मिळालं. सज्जन हो, माझ्या भोलेनाथाला चितेचा भस्म अत्यंत प्रिय आहे, चिता भस्म. शंकराला अत्यंत प्रिय आहे चितेचा भस्म. सज्जन हो, का लावतात शंकर भगवान अंगाला चितेचा भस्म?
भस्म लावण्याचं कारण एकच आहे सज्जन हो, माझे भोलेनाथ भोले बाबा तुम्हाला आम्हाला सगळ्याला एक प्रकारची शिकवण देतात की बाबांनो, ज्या शरीराला आपण आपलं समजतो, ज्या शरीराला एवढं आपण जपतो, ज्या शरीराला महाग असलेल्या महागड्या किमतीच्या साबण लावतो, नाना प्रकारचे क्रीम लावतो, त्या शरीराची चमक आली पाहिजे, त्या शरीराला ते चांगलं दिसलं पाहिजे, याच्यासाठी आपण दिवस रात्र एक करून शरीराची निगराणी करत असतो. पण माझ्या भोलेनाथांनी सांगितलं, बाबांनो, हे शरीर सुंदर बनवून कुणाला दाखवण्यासाठी नाही, हे शरीर चांगलंच ठेवायचं फक्त याच्यासाठी की या शरीरानं भगवंताचं भजन करता यावं. शरीर माध्यम खलु धर्म साधनम. किती बी याला जपा, कितीही सुंदर ठेवा, चोवीस तास एसी मध्ये ठेवा, तरी हे शरीर एक ना एक दिवस तुम्हाला दगा देणारच आहे. नाश होणार या शरीराचा. शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती. कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती, शरीराची होय माती, शरीराची होय माती. अजब रचा भगवान खिलोना माटी का, माटी का रे, माटी का रे,
माटी का रे, माटी का रे,
जीवादी हरि भजन करन को, जीवादी
हरि भजन करन को,
तू मुख से कर गुणगान, खिलौना माटी का.
तू मुख से कर गुणगान, खिलौना माटी का.
कान दिए हरि भजन सुनन को,
कान दिए हरि भजन सुनन को.
तू कर ले अब कल्याण, खिलौना माटी का.
तू
खिलौना माटी का, ओ खिलौना माटी का.